बचेरी गावामध्ये पोहोचत असताना मनामध्ये अनेक प्रकारचे विचार, हा प्रश्न कसा सोडवायचा, गेल्या दोन तीन महिन्यापासून मी याला गाणी कोणत्या प्रकारची असावी, लोकांना स्फूर्ती चढेल अशा पद्धतीचं वाङ्मय काय असावं, पोवाडा काय असावा, हे सातत्यानं घरामध्ये म्हणत असताना मी रात्री बायकोला म्हटलं की उद्यापासून मी सहा दिवस चालाय जाणार आहे. आमची बायको सोबत आली आणि तिनेही सांगितलं की तुम्ही आता निघालाय म्हणजे पाणी घेऊनच येणार, तर किमान पहिला एक दिवस मी पूर्ण दिवस तुमच्या बरोबर चालणार आहे आणि शेवटचा एक दिवस सुद्धा मी तुमच्या बरोबर चालणार आहे. मित्रांनो, ही गेल्या अनेक वर्षाच्या माझ्या कामाचा, माझ्या अर्धांगिनीचा माझ्यावरती असणारा विश्वास आहे. मी गेले तेहतीस वर्ष या राजकारण समाजकारणामध्ये का टिकून राहिलो, तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी मुंबईला कधी आताही जातो, गेल्या वीस पंचवीस वर्षापासूनही जातो, तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या का कामाच्या निमित्तानं जातो. मी पहाटे पाचला घरून <clears throat> निघतो, त्याच्या अगोदर किमान एक पंधरा वीस चपाती, दोन तीन भाज्या असं कायमस्वरूपी म्हणजे कसल्याही प्रकारचा कंटाळा न करता आनंदानं मला साथ देणारी माझी अर्धांगिनी असल्यामुळं मी अनेक प्रश्नाची सोडवणूक करू शकलो आणि अनेक ठिकाणी यशही मिळवू शकलो. मी आमदार झाल्यानंतर सहा महिन्यामध्ये हे सरकार काय काय करतंय आणि सरकारनं आतापर्यंत काय काय केलेलं आहे या बाबतीमध्ये मी अधिवेशनामध्ये प्रश्न विचारून या डिपार्टमेंटचे सचिव असतील कपूर साहेब त्यांच्याकडून माहिती मिळवून बाबा हे काय झालंय, कशामध्ये थांबलंय, अडचण काय आहे, का पैसे दिले जात नाही, तर मला याच्यामध्ये जाणीव झाली की आपल्या सगळ्यांचा त्या ठिकाणी आक्रोश नाही, मागणी नाही, कुणी या भागातला संघर्ष उभा केला नाही, तुम्ही एक जेवानं कधी एकत्र आला नाही, त्या ठिकाणी मिटिंग घेतली नाही, तुमचा आवाज कधी पोहोचला नाही. आणि म्हणून गावगाड्यामध्ये आपण ग्रामपंचायती लढवतो, वेगवेगळ्या निवडणुका लढवतो आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या आपल्यामध्ये वैरत्व तयार होतं, विभागणी तयार होते आणि या विभागणीचाच फायदा एक तिकडा असेल तर मी इकडा आहे आणि हीच दुफळी आपल्या नाशाला, आपल्या या वनवासाला ही कारणीभूत आहे. मी तर म्हणेन कोणा सरकार, कोणाची सरकार आजपर्यंत अनेक आली आणि अनेक गेली, परंतु आपल्या या भागाला आपलं कर्म किंवा आपल्यामधला उठाव नसणं, आपली लढाई ही आपल्या शापाच्या विरोधामध्ये आपल्याला लढता आली नाही, आपल्या कर्माच्या विरोधामध्ये लढता आली नाही. जन्मानं कुणी कुठे यावं हे काय तुमच्या हातामध्ये नाही किंवा माझ्याही हातामध्ये नाही, परंतु ही फार मोठी अशी अडचण आहे की यातल्या माणसांना पिण्यासाठी सुद्धा वनवन करावी लागली. मी माझ्या डोळ्यांनी गेली दहा पंधरा वर्ष या बचेरी गावातही पाहतोय, म्हणून त्यांची योजना पुन्हा यांनी तलावाखालीची विहीर धरली होती. मी सरकारची मंजुरी नसतानाही ती योजना कॅनॉलच्या खाली नेली, त्या ठिकाणी विहिरीसाठी काही पैशाची तरतूद केली आणि ती उन्हाळ्यामध्ये डीपी नव्हती तरी आठ दिवसात डीपी बसवून ती योजना कमीत कमी गावापर्यंत तरी पाणी यावं. ही झाली पिण्याच्या पाण्याची धडपड. परंतु आपणही समृद्ध असावं या दऱ्या खोऱ्यामध्ये, आपलेही शेत शेताभातामध्ये या फळाचे फुलाचे मळे फुलावेत, आपलंही जीवन सुंदर असावं, आपल्यालाही त्या दुष्काळी भागाचा हा कलंक या तालुक्याच्याही माती आणि या बावीस गावांच्याही माती आहे तो पुसला जावा, ही भावना तुमच्या मनापासून अंतरंगापासून आली नाही, त्याला चळवळीचं स्वरूप दिलं गेलं नाही. म्हणून अर्धी लढाई तुम्ही लढा. आमदार म्हणून त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा बंगला असो, पाटबंधारे मंत्र्याचं कार्यालय असो, त्या ठिकाणी आवाज उठवला जाईल, त्याची बातमी प्रत्येक टीव्हीच्या मीडियावरती येईल. जर सरकारनं पंधरा दिवसामध्ये या सोळा गावाच्या समावेशाचा आदेश काढला नाही, शंभर दिवसामध्ये टेंडर काढलं नाही आणि एकतीस डिसेंबर सव्वीसच्या आतमध्ये आपल्या माळरानावरती पाणी आलं नाही, तर हा उत्तमराव जानकर काय करतो ते तुम्हाला निश्चितपणानं पाहायला मिळेल. मी तीन लाख लोकांचा प्रतिनिधी आहे, त्या ठिकाणी वाटेल ते होऊ द्या, मला चार दोन वेळा माहिती अटक पण होणार आहे. मंत्रालयामध्ये मला सुद्धा कुठं कुठं स्फोट करायचे आणि कशा पद्धतीनं या भागाकडे लक्ष वेधायचं आहे, टेंडर कसं काढायचं आहे याची सुद्धा निश्चितपणानं माहिती आहे. आणि मला समोरच्यांनाही सांगायचं आहे की सरकार तुमचं आहे, तुम्ही गती घ्या. जे आम्ही दिवस सांगितलेले आहे त्या दिवसामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा बदल करणार नाही. आम्हाला शंभर दिवसाच्या आतमध्ये याचं टेंडर काढलेलं असलं पाहिजे. सरकार जरी तुमचं असलं तरी आमदार मी तुमचा आहे, त्यामुळं श्रेयाची लढाई कुणाला लढायचं त्यांना लढू द्या, पण मी तुम्हाला सांगतो, खात्रीने सांगतो की आपली लढाई, हे आवाज तुमचा अंतरंगामधला जो टाहो आहे, जो तुमचं हृदय पाझरतंय, त्याचा आवाज या मंत्रालयापर्यंत पोहोचला नाही आणि म्हणून ते राहिलं. एक्केचाळीस वर्ष एखादी योजना हे राहते, हे आपल्याला आपल्या इच्छाशक्तीचा अभाव, एकत्रीकरणाचा अभाव, आपल्या विभागणीचा गैरफायदा, आणि म्हणून आजही लोक उद्याही लोक, मी आमदार झालोय उद्या असेल नसेल मला माहित नाही, पण मी शंभर टक्के सांगतो नसेलच, तरी सुद्धा मी आमदार झालोय ते तुमच्या बावीस गावाला पाणी देण्यासाठी झालोय, दुसरे आमचे काय कारण नाही. कारण हे पाणी देणं हे माझं काम आहे. मी अनेक कामं तुम्ही दररोज बघत असाल की तालुक्यामध्ये छोटी मोठी रोज जवळजवळ माझ्या घरी चारशे ते पाचशे माणसं हजारो प्रकारची कामं घेऊन येतात, पण माझ्या मनामध्ये तोच भाव असतो, आलेल्या माणसाचं काम त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून आणि माझ्या मला सुटणारच काम तो माणूस घेऊन येत असतो. त्यामुळं हे सुद्धा काय फार मोठा जगातलं काय आश्चर्य घडणार नाही. तुम्हाला पाणी दिलं म्हणजे सरकार पडणार नाही. तुम्हाला पाणी दिलं म्हणजे पंचवीसशे कोटी रुपये दिले म्हणजे सरकार दिवा दिवाळखोरीत निघणार नाही. तुम्हाला एवढे पैसे दिले म्हणजे काय आभाळ कोसळणार नाही, काय होणार नाही, काही होणार नाही. तुम्ही गोशी खुर्द सारख्या गेल्या वर्षीची तरतूद आपली बघा. मी प्रश्न विचारलेला आहे तुम्हाला, इथं गाडीमध्ये ते पत्रक आहे, त्या पत्रकामध्ये म्हणजे बाराशे शेहेचाळीस कोटी रुपये फक्त या एक्केचाळीस वर्षामध्ये खर्च केलेले आहे. त्यामध्ये सातशे कोटीचं धरण आहे आणि सातशे कोटीचे कॅनॉल आहे आणि पाईपलाईन मधून पाणी आणायचं आहे. असं काय इंजिनिअरिंग आहे? तुम्ही पश्चिम बंगालच्या समुद्रातून सव्वीस हजार किलोमीटरची पाईपलाईन आणता, गॅसची आणता, तेलाची आणता, आणि हे तर किती आहे, शंभर दीडशे किलोमीटर. काय अशक्य आहे? आपला शेतकरी सुद्धा तुम्ही दहा दहा किलोमीटर कॅनॉलवरनं पाणी आणलंय का नाही? काय ज्याच्याकडे चार पैसे गाव सोडून गेला, जगायला गेला, पाय फोडले, त्या ठिकाणी धडपड केली, चार रुपये आणले, दहा किलोमीटर पाईपलाईन इथला शेतकरी सुद्धा आठ दिवसात करतो. आणि तुम्हाला हे पाणी आणायला अडचण काय? आणि म्हणून आपण मागितलं नाही म्हणून राहिलं, म्हणून मागायला निघूया. आपल्याला शंभू महादेव नक्कीच आपल्यामध्ये ऊर्जा भरेल, ताकद भरेल. या सरकार बरोबर लढण्यासाठी, दोन हात करण्यासाठी आपल्या अंगामध्ये शक्ती संचारेल. अशा पद्धतीची ही भूमिका घेऊन आपले हे चाललेले दिवस शंभर किलोमीटर वाया जाणार नाहीत. प्रत्येक पावला गणित आपण चढाई करू आणि या सरकारकडून आपल्या हक्काचा आहे. सरकार कोणाचाही येतं जातं, रोज सरकार येतात बदलतात, पाच वर्षांनी जातं, दोन वर्षांनी जातं. सरकारचं कामच आहे या भूमीवरच्या प्रत्येकाची भूक भागवणं, त्याला निधी देणं. आणि म्हणून मित्रांनो, आपण नक्की ही जी आपली घोडदौड चालू केलेली आहे, आपले वंशज पूर्वीचे संताजी घोरपडे असतील, मकाजी देवकाते असतील, बाबुराव पवार असतील, पांढरे असतील, याच परिसरामध्ये त्यांनी सुद्धा आपल्या प्रमाणात जबाबदारी आहे. म्हणून मी आमदार झाल्यानंतर मी शपथ घेतलेली आहे या बावीस गावाला पाणी द्यायचं आहे आणि त्या दिशेनं मी निघालेलो आहे. आपणही ताकदीनं माझ्याबरोबर चालत आहात. पुढं सुद्धा ज्याला जे जे आम्हाला वाटेवरती एक जणानं पाणी आणून दिलं, जिथं जिथं आमचा मुक्काम असेल, दुपारची न्याहारी असेल, त्या त्या ठिकाणी आपल्या माय माऊल्यांनी एक एक भाकरी द्या. जे चालतायत त्यांच्यासाठी अजून काय तुम्हाला करता आलं, शाबासकीचा पाठीवरती हात ठेवा, घराघरामध्ये जाऊन चर्चा करा की लढाई आपण जिंकायची आहे. ही गोरगरिबाची, सामान्यांची, शेतकऱ्यांची, शेवटच्या माणसाची लढाई आहे. आणि म्हणून आपण ही लढाई शंभू महादेवाच्या आशीर्वादानं, परशुराम महाराजांच्या आशीर्वादानं, हनुमानाच्या शक्तीनं आपण नक्की लढूया. या ठिकाणी गुरुजींनी काय इथल्या शाळेसाठी काही खोल्या, शिक्षकांची संख्या, पण मला ही शाळा दर्जेदार वाटली. शाळेमध्ये अमू आमूलाग्र बदल होत आहेत आणि या शाळा टिकल्या पाहिजेत, चांगल्या झाल्या पाहिजेत. म्हणून मी या ठिकाणी गुरुजींना विचारलं की इथं इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे का, तर या शाळेमध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड सुद्धा आहे. मी आता शाळेला शंभर इंटरॅक्टिव्ह बोर्ड एक पंधरा वीस दिवसामध्ये देतोय आणि पहिले साठ ते पासष्ट इंटरॅक्टिव्ह बोर्ड या तालुक्यामध्ये आहे. मी वेळापूर गावचा सरपंच असताना त्या ठिकाणी दर गुरुवारी एक तास पाच वर्ष मी मुलींची शाळा आणि केंद्रीय शाळेमध्ये एक तास शिकवत होतो. आता सुद्धा मी ठरवलेलं आहे. आता इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे, ज्या शाळेमध्ये मी कुठल्याही शिकवेन, वेळापूरच्या असेल, अकलूजच्या असेल, खंडाळीच्या असेल, मी शिकवत असलेलं या एकशे साठ शाळेमध्ये थेट मुलांना दिसणार आहे, त्याचा लाभ होणार आहे. शिक्षकांना सुद्धा अलर्ट व्हावं लागेल. ही जी तेवीस हजार मुलं आहेत ही वंचितांची आहेत, दुष्काळग्रस्तांची आहेत, गावगाड्यामधल्या पीडितांची आहेत, भटक्या विमुक्तांची आहेत. ही मुलं ज्ञानानं परिपूर्ण भरली पाहिजे, त्यांच्यामध्ये ज्ञानाचा सागर ओतला पाहिजे. गुरुजी, तुमच्यामध्ये अनेक लोक या स्पर्धा परीक्षा पास होऊन आलेले आहेत, त्यांच्यामध्ये इतर इंग्रजी शाळेपेक्षाही अनेक पटीचं ज्ञान चांगलं आहे आणि हे ज्ञान या मुलांना पाजूया, यांना समृद्ध करूया. ही मुलं उद्या भविष्यामध्ये मराठी शाळेमधली मुलं ही जी तेवीस हजार आहेत याची दोन वर्षामध्ये तुम्हाला संख्या पन्नास हजार झालेली दिसेल आणि या शाळा तुम्हाला टिकलेल्या दिसतील. दर आठवड्याच्या गुरुवारी चार ते पाच असा माझा स्वतःचा या शाळेवरती तास असेल आणि तालुक्यातल्या सगळ्या शंभर गावामध्ये तो तास त्या इंटरॅक्टिव्ह बोर्डवरती दिसणार आहे. त्यामुळं तुमच्या अडचणी या माझ्या अडचणी आहेत, त्याच्या अगोदर मी सुरुवात केलेली आहे. या शाळेच्या बाबतीमध्ये शिक्षक असतील, खोल्या असतील, तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जागा अडचण असेल ते ते निश्चितपणानं मी तुमच्या सोबत आहे. आणि कोणतीही गोष्ट मी आमदार आहे तोपर्यंत तुम्हाला कमी पडू देणार नाही. आणि तुमच्याकडून सुद्धा जे ज्ञान आहे हे ज्ञान या मुलांच्या प्रत्येकाच्या डोक्यामध्ये ते पाझरलं पाहिजे, त्याने आत्मसात केलं पाहिजे आणि त्या ज्ञाना ज्ञानरूपी ही मुलं पुढची आपली भविष्यातली पिढी तालुक्यामध्ये समृद्ध करूया. अशा पद्धतीनं या कार्य पदयात्रेच्या निमित्तानं आपण मी ठरवलं होतं की या शाळेतल्या मुलांना एकत्रित घेऊन आपण भोजन करूया, मुलांबरोबर जेवणाचा आस्वाद घेऊया. ही दुष्काळामधली मुलं यांनाही आमदार बरोबर जेवणाचा आनंद मिळू द्या. आणि मुलांना मला सांगायचं आहे, तुम्हाला उद्या इंजिनियर, डॉक्टर, अजून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये इन्स्पेक्टर, पोलीस, काय अनेक क्षेत्रामध्ये चमकायचं आहे. तसं मनामध्ये घुंगाट सुद्धा बांधा, मला आमदार सुद्धा व्हायचं आहे. आणि म्हणून मी तुमच्या बरोबर या ठिकाणी स्नेहभोजन घेणार आहे, वनभोजन घेणार आहे. आपण सगळे मिळून या ठिकाणी जेवण करूया. आणि या वाटेवरती या बचेरीकरांनी जो आश्वासक अशा पद्धतीचा शब्द दिला, लढण्याची उमेद दिली, या ठिकाणी फुलांचा वर्षाव केला आणि आम्हाला चालण्याच्या पायामध्ये बळ दिलं, त्याबद्दल पुन्हा ज्या ज्या वेळेला मी आंदोलन देईन, प्रत्येक महिन्याला या तालुक्यामधल्या दुष्काळी गावांची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये काय झालेलं आहे, काय करायचं आहे आणि पुढं कसं जायचं आहे, जोपर्यंत पाणी शिकुर्णीच्या माळावरती येत नाही तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही, पाणी घेऊनच ही लढाई थांबेल, अशा पद्धतीचा विश्वास तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यानंतर आभार.